Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात मी सौ यस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर आज आपण या तासाला एक नवीन कविता बघतोय बघा. कविता क्रमांक एकोणीस. कवितेचं नाव आहे वासरू. बघा, ऐका, म्हणा, वाचा. कवितेचे कवी आहेत कवी अनिल. ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या. कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेरधरी फिरे रानो माळ. मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे. विसरुनी भान भूकनी तहान, पायाखाली रान घाली सारे. थकूनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत. पडता अंधारू लागले हंबरू, माय तू लेकरू शोधू येई. तर कवी अनिल यांनी वासरू ही कविता लिहिलेली आहे. कवितेचे कवी कोण आहेत? वासरू. वासरू म्हणजे तुम्हाला माहीत आहे, हं, गाईचं छोटं बाळ म्हणूया, पिल्लू. ठीक आहे, आज आपण या कवितेची पहिल्यांदा चाल समजून घेऊया. हां, ओके, लिसन. ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडूनिया. कानामध्ये वारे भरुनिया न्यारे, फेर धरी फिरे रानो माळ. मोकाट मुकाट फाट फाट, वाटेल ती वाट धावू लागे. विसरुनी भान भूकनी तहान, पायाखाली रान घाली सारे. थकूनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत. पडता अंधारू लागले हंबरू, माय तू लेकरू शोधू येई. माय तू लेकरू शोधू येई. तर चाल लक्षात आली विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही ही कविता वाचायची आहे, ऐकायची आहे, पुन्हा पुन्हा ऐकायची आहे, चाल समजून घ्यायची आहे आणि चालीमध्ये ही कविता पाठ करायची आहे. आणि त्याचबरोबर आज ही कविता पाहून तुम्ही तुमच्या वहीत लिहायची आहे आणि हाच तुमचा आजचा घरचा अभ्यास असणार आहे. Okay, thank you friends.